भारतीय जनता पक्षाचे बीड शहर अध्यक्ष माननीय भगीरथ बियाणी यांनी जवळपास 2 वर्षापूर्वी आत्महत्या केलेली होती आणि या आत्महत्येला जबाबदार धनंजय मुंडे आहेत अशा पद्धतीचा आरोप स्वतः जितेंद्र आव्हाड यांनी तेव्हाच केलेला होता. त्यानंतर वेळोवेळी त्यांनी पुन्हा पुन्हा धनंजय मुंडे यांच्यावरती हा आरोप केलेला आहे. अगदी 2 दिवसापूर्वी सुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी धनंजय मुंडेंवरती हा आरोप केलेला आहे आणि जितेंद्र आव्हाड फक्त एवढंच बोलून थांबलेले नाही किंवा फक्त एवढाच आरोप करून थांबलेले नाही, तर भगीरथ बियाणी यांच्या मुलीचा छळ नेमका कुणी केलेला आहे याचा सुद्धा सवाल त्यांनी धनंजय मुंडे यांना विचारलेला आहे. त्यांनी जे काही संपूर्ण वक्तव्य केलेलं आहे याचा समाचार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. खरोखर धनंजय मुंडेंचे असे किती प्रकरणं आहेत, अशा पद्धतीने करुणा मुंडे आणि आत्ता हे नवीन एक प्रकरण आणि असे नेमके किती प्रकरणं आहेत, कशा पद्धतीचे प्रकरण आहेत याचं सविस्तर उत्तर शोधण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण थंबनेल वाचलेलं आहे, या व्हिडिओचं टायटल वाचलेलं आहे, धनंजय मुंडेंचं आणखी एक प्रकरण अशा पद्धतीची टॅगलाईन वापरून मी या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आणि याच एका प्रकरणामधून एक आत्महत्यासुद्धा घडलेली आहे का अशा पद्धतीचा सवाल आता उपस्थित होत आहे आणि त्या पद्धतीचे अनेक बाईट्स उपलब्ध आहेत, पुढे येत आहेत, हे सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचलेलं असेल. तर जितेंद्र आव्हाड 2 दिवसापूर्वी या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं काय बोललेले होते ते आपण अगोदर समजून घेऊया, ऐकून घेऊया, पाहूया आणि त्याच्यानंतर मी पुढील विश्लेषण या ठिकाणी करणार आहे. तर आपण अगोदर जितेंद्र आव्हाड नेमकं काय बोललेले होते ते पाहूया.
धनंजय मुंडेंबद्दल बोलायचं झालं तर मी खूप बोलू शकेन, खूप. त्यांना फक्त माझा एकच प्रश्न विचारा, बियाणीचा मर्डर कोणी केला, त्याच्या मागचं कारण काय होतं? असेल हिंमत आणि खऱ्या बापाचा पोरगा असेल ना तर त्याचं उत्तर देईल. चला, ओपन चॅलेंज, बियाणीचा खून कोणी केला आणि का केला? नाही तर आमच्या भगिनी आहेत एक मुंडेताई नावाच्या, त्यांचं नाव काय? हां, करुणा. करुणा मुंडेला बाजूला घेऊन बसतो आणि सांगायला लावतो जगाला, जो खुद शीशे के घर में रहा करते वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं मारा करते. मला बाकी काही बोलायचं नाही. एकदाच शरद पवारांनी सांगितलं ना, तुझी किती लफडी होती आणि कसा वाचवलं, काढलं बाहेर, तर शरद पवारांनी सांगितलं, मी नाही सांगितलं. शरद पवारांनी इंटरव्ह्यू दिलेला जेव्हा बोलला होता की या दोघा बहीण भावांचं एकदम चांगलं आहे, पण हे जितेंद्र आव्हाडमध्ये जातात आणि वाट लावतात. त्या दिवशी पवारसाहेबांनी येऊन सांगितलं, मला बोलायला लावू नका, तुमचं मी काय काय लपवलं आणि काय काय ते तुम्हाला माहिती आहे व्यवस्थित. तो जे बोलतो ते पक्षाची भूमिका असते.
तुम्ही आत्ता व्हिडिओ ऐकलेला आहे, जितेंद्र आव्हाड कशा पद्धतीने बोलत आहेत, काय बोललेले आहेत याचं सविस्तर तुम्ही आत्ता स्वतः ऐकलेलं आहे.
हे जे भगीरथ बियाणी होते त्यांची आत्महत्या जवळपास 2 वर्षापूर्वी झालेली होती. माझ्या माहितीप्रमाणे 11 ऑक्टोबर 2022 या दिवशी त्यांनी स्वतःच्या घरी डोक्यामध्ये गोळ्या घालून स्वतःची आत्महत्या केलेली होती आणि या आत्महत्येला जबाबदार धनंजय मुंडे आहेत असंच आत्ता जितेंद्र आव्हाड बोलताना आपण ऐकलेलं आहे. त्याचबरोबर ते फक्त तितक्याच वरती थांबलेले आहेत असं नव्हे, तर भगीरथ बियाणी यांची जी मुलगी आहे तिचा जो छळ झाला तो धनंजय मुंडे यांनी केलेला आहे असं सुद्धा वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी दिलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की धनंजय मुंडे यांचं जे एक प्रकरण काही दिवसापूर्वी समोर आलेलं होतं, करुणा मुंडे 1996 पासून ती दोघं एकत्र राहत होती, त्यांची 2 मुलं आहेत किंवा त्याच्याविषयी अनेक अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. स्वतः करुणा मुंडे यांनी वेगवेगळ्या न्यूज चॅनलवरती येऊन याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यानंतर गेल्या 2-3 वर्षापासून कशा पद्धतीने करुणा मुंडे पुन्हा पुन्हा प्रकाश झोतामध्ये येत आहेत आणि कशा पद्धतीनं एक अपडेट्स, काही अपडेट्स देत आहेत, काही फोटोज उपलब्ध करून देत आहेत, काही रील्स उपलब्ध करून देत आहेत, हे आपण बघत आहोत. मात्र हे नवीन पुन्हा एक प्रकरण समोर येत आहे आणि पुन्हा पुन्हा जितेंद्र आव्हाड हे धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप करत आहेत आणि एक नवीन प्रकरण समोर आणत आहेत. खऱ्या अर्थाने तत्पूर्वी हे जे भगीरथ बियाणी होते त्यांच्याविषयी अगदी थोडक्यामध्ये आपण समजून घेणार आहोत. कोण होते हे भगीरथ बियाणी? भगीरथ बियाणी हे बीड भारतीय जनता पार्टीचे बीडचे शहराध्यक्ष होते. गेल्या अनेक दिवसापासून ते भाजप या पक्षासोबत आहेत, भाजपचं ते काम करत आहेत. स्वतः गोपीनाथ मुंडे हे जेव्हापासून राजकारणामध्ये होते तेव्हासुद्धा भगीरथ बियाणे हे गोपीनाथ मुंडे यांचे निकटवर्तीय होते, त्यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं होतं. त्याचबरोबर भाजपाचे निष्ठावान कार्यकर्ते होते. या भगीरथ बियाणेंनी कधी आत्महत्या केलेली होती तर 11 ऑक्टोबर 2022 म्हणजे आजपासून जवळपास 2 वर्ष अगोदर ही आत्महत्या झालेली होती आणि अशी आत्महत्या नेमकी का घडली याचा शोध घेण्याचा अनेकांनी प्रयत्न केलेला होता. राजकारणामधील एवढ्या मोठ्या पदावरती असणारी व्यक्ती किंवा अनेक मोठ्या व्यक्तींशी संबंध असणारी व्यक्ती अशा पद्धतीने आत्महत्या का करते याचं उत्तर जे मिळालेलं नव्हतं. मात्र जितेंद्र आव्हाड यांनी ज्या पद्धतीने आरोप करायला सुरुवात केलेली आहे तेव्हा अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. भगीरथ बियाणी यांनी कशा पद्धतीने आत्महत्या केलेली होती तर डोक्यात गोळ्या झाडून त्यांनी स्वतःच्या घरी आत्महत्या केलेली होती. तत्पूर्वी ते सर्वांशी बोललेले होते आणि जितेंद्र आव्हाड आत्ताच बोलत आहेत असंही नव्हे, जितेंद्र आव्हाड यांनी तब्बल 1 वर्षापूर्वी सुद्धा अशा पद्धतीची एक बाईट माध्यमाला दिलेली होती, ती सुद्धा आपण अगोदर ऐकून घेऊया आणि त्यानंतर पुढील विश्लेषण आपण करणार आहोत.
भगीरथ बियाणी यांनी आत्महत्या का केली? त्याच्या पोरीला कोणी छळलं आणि त्या छळाला कंटाळून भगीरथ बियाणींनी आत्महत्या केली की नाही?
आपण हा दुसरा व्हिडिओ सुद्धा बघितलेला आहे आणि असं नव्हे की फक्त 2 दिवसापूर्वीच अशा पद्धतीने जितेंद्र आव्हाड यांनी काहीतरी आरोप केलेले आहेत असं अजिबात नाही. गेल्या अनेक दिवसापासून जितेंद्र आव्हाड अशा पद्धतीचा आरोप करत आहेत आणि भगीरथ बियाणी यांनी त्याच प्रकरणामधून अशा पद्धतीची आत्महत्या केलेली आहे हे सांगण्याचा प्रयत्न स्वतः जितेंद्र आव्हाड हे करत आहेत. जितेंद्र आव्हाड यांचं म्हणणं असं आहे की भगीरथ बियाणी यांची जी मुलगी आहे त्या मुलीचा जो छळ स्वतः धनंजय मुंडे यांच्याकडून झाला आणि या छळाला कंटाळून त्यानंतर मग भगीरथ बियाणी यांनी अशा पद्धतीने आत्महत्या केलेली आहे. याचा अर्थ असा आहे की धनंजय मुंडे यांचं एक प्रकरण यापूर्वीच समोर आलेलं होतं, आता दुसरंही प्रकरण त्यांचं समोर येत आहे. याचा अर्थ असाही नव्हे की फक्त धनंजय मुंडेंच्याच बाबतीत अशा पद्धतीनं काही गोष्टी घडत आहेत, अशा गोष्टी अनेक राजकारण्यांच्या बाबतीत घडत आहेत. दुर्दैव हे आहे की त्यांचे समर्थक या गोष्टी मानायला तयार नाहीत किंवा आपल्या नेत्याकडून काही चुकत आहे एवढी ही गोष्ट मान्य करायला हे कार्यकर्ते तयार नाहीत. आमचा नेता 100% योग्य आहे, बरोबर आहे, अशाच पद्धतीनं ही लोकं बोलत आहेत. एका बाजूला जेव्हा इतके विनयभंगाची प्रकरणं समोर येत आहेत, इतक्या बलात्काराच्या घटना समोर येत आहेत, इतक्या मर्डरच्या घटना, खुनाच्या घटना समोर येत आहेत, महिलांचे खून होताना आपण अनेक बघत आहोत आणि तेव्हा आपले जे नेते मंडळी आहेत किंवा आदर्श आपण ज्यांना मानतो, ज्या नेत्यांना आपण समोर ठेवून राज्यकारभार त्यांच्या हातामध्ये सोपवतो, त्या नेत्यांकडून काहीतरी चांगल्या वर्तनाची अपेक्षा असते. मात्र त्यांच्याकडून जर अशी प्रकरणं होत असतील तर या कार्यकर्त्यांनी सुद्धा फार काळजीपूर्वक मतदान करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर कुणाला आपण सपोर्ट करतो हे सुद्धा नीटनेटकं समजून घेण्याची आवश्यकता आहे. मात्र कार्यकर्ते अशा पद्धतीने वागताना आपण बघत नाहीत. विशेषतः यामध्ये अनेक महिला कार्यकर्त्यांचा सुद्धा समावेश असतो की ज्यांचा संपूर्ण 100% विश्वास आपल्या नेत्यावरती असतो, मात्र त्यांच्याच नेत्यांची अशी काही प्रकरणं समोर येताना दिसत आहेत, जी धनंजय मुंडे यांच्याबाबत एक एक त्याच्यानंतर दोन अशा पद्धतीची अनेक प्रकरणं समोर येताना दिसत आहेत. स्वतः अनेक नेत्यांची अशी प्रकरणं समोर आलेली आपण आत्तापर्यंत अनेक वेळा बघितलेली होती आणि आज पुन्हा एकदा हे नवीन एक प्रकरण समोर येताना आपल्याला दिसत आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला जर खरोखर आवडेल असेल तर माझी विनंती आहे, कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.